महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा शहरातल्या वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट संस्थेला भेट देऊन गणरायाचं दर्शन घेत आशीर्वाद घेतला. यावेळी मान्यवरांनी संस्थेच्या गणरायाची आरती करून सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेटचे संस्थापक विठ्ठलराव वाडगे, अध्यक्षा सायली वाडगे, नगरपालिकेचे नगरसेवक, संस्थेचे अधिकारी, कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील विविध गणेश मंडळांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण असून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गणेशोत्सवाचा आनंद अधिकच वाढतो आहे.
गणेश उत्सवाच्या निमित्तानं श्रीगोंदा येथे वाडगे भाऊसाहेबांच्या
Siddheshwar
वृद्धेश्वर
urban multi.
Urban multi-state बँकेला भेट दिली आणि त्यांच्या गणपतीची आरती केली. एकूणच संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात गणेश उत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना आणि शेवटी यावर्षी जी शेतकऱ्याची खऱ्या अर्थाने अडचण असती ती या गणेश उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी कुठलीही दुष्काळाची अडचण आली नाही. पाऊस भरपूर आहे, फक्त थोडंफार पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि इथे भेट दिली असताना माझ्या समवेत आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार देखील पाचपुते साहेब माझ्याबरोबर उपस्थित आहेत. सर्वच तरुण कार्यकर्ते आणि विशेष करून वाडगे भाऊसाहेबांचे मित्रमंडळी इथे उपस्थित आहेत. म्हणून मी श्रीगोंदा शहर आणि श्रीगोंद्याच्या सर्व तालुक्यातील जनतेला या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि गणरायाच्या चरणी नतमस्तक होत असताना ज्या आपल्या मनोकामना मनामध्ये धराल त्या पूर्ण व्हाव्यात अशाही मी गणेशाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या निमित्तानं तालुक्यातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.